तर फडणवीस अशा टपल्या टिचक्या मारत असतात असं राऊतांनी म्हटलंय. फडणवीसांनी ठरवावं खरी शिवसेना सोबत ठेवायची का? फडणवीसांच्या ऑफरवरती खासदार संजय राऊत यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे.
देवेंद्र फडणवीस आहेत ते अशा प्रकारच्या टपल्या, टिचक्या, टोमणे मारण्यामध्ये पटाईत आणि त्यानुसार त्यांनी तो एखादा टोमणा मारला असेल, टपली टिचकी मारली असेल, त्याकडे गांभीर्याने घेण्याची गरज नाही. शिवसेना सर्वोच्च न्यायालय शिवसेना हे नाव आणि चिन्ह या संदर्भात एक लढा देते आणि आम्हाला खात्री आहे की न्यायालयामध्ये आम्हाला न्याय मिळेल. त्याच्यामुळे फडणवीस यांच्याबरोबर जे डुप्लिकेट लोक बसलेले आहेत शिवसेना म्हणून, त्यांचा विचार फडणवीसांना आधी करावा लागेल. आपल्याबरोबर डुप्लिकेट ठेवायचे की असली ठेवायची. सध्या तरी त्यांचा सगळा कारभार डुप्लिकेट लोकांना घेऊन चाललेला आहे. डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस, डुप्लिकेट शिवसेना. त्याच्यामुळे शिवसेनेचे जे सध्या चाललेलं आहे ते उत्तम चाललेलं आहे.